बोला गुरु, काय म्हणता? कशाला बोलवलं तुम्ही आम्हाला? सकाळी सकाळी आठवण काढली. शाळेत नाही गेला का तू?
अरे मी शाळेतच बसले ना, तुला समजत नाही का? मी शाळा म्हणजे ही बाजावर येऊन बसणे वावरात. तू माझ्यासोबत राहून तुला कळत नाही का रे अजून?
बरं पाहुण्या, तू आम्हाला कशाला बोलवलं सांग बरं एकदा. हा, कशाला बोलवलं?
अरे माझ्याकडे लय उधारी झाली. त्या छपरीलाल काकाच्या तमाखूचा एक महिना झाले भर आणतो मी, पण त्याचे पैसे नाही दिले. मग म्हणलं त्याजवळ आहे का नाही पैसे पाव, आहे का त्याजवळ पैसे देणं उसने देणं, मग मी नंतर देऊन देतो. अरे मग लय लय आठवण येते तमाखूची. आज मला तमाखूची पुडीच नाही रे, मला संडासला जायचं काम नाही पडलं आज. तमाखूची पुडी नसली पोट बी साफ होत नाही. काय देणार आहे लगे, देणार आहे देणार आहे तमाखूले पैसे. हां, घरात बी चोरून चोरून किती चोरावं, एक ना एक दिवस बापाला समजणारच आहे.
त्यासाठी बोलवलं का मला इथं? मला वाटलं दुसरं काही काम आहे. काय तू देतो मी तुला पैसे, पण मग एक अट आहे, ती तुला पूर्ण करणं लागेल. मग मी तुला पैसे देतो, तंबाखूच्या पुड्या देतो, पैसे देतो. काय म्हणतो, करतो का पूर्ण?
अरे सांग ना, जे म्हणलं ते करतो मी. सांग तू काय करायचं त्यासाठी, काय बी करतो.
अरे मला पाणीपुरी खावं वाटायला लागली, पण माझ्याजवळ पैसेच नाही. म्हणून म्हणलं आपण पाणीपुरी रातच्या डाका टाकू तिथं पाणीपुरीच्या घरी, त्या रामेच्या घरी डाका टाकू आपण. मग तिच्यातले पाणीपुरी खाऊ, त्याच्यातले पैसे बी विकू, मग तुला बी देतो मी बी घेतो. हा, चालते का?
<laughs> तू बी लय भीक मागाय रे, माझ्यासारखाच आहे. चल दोन कटोरे आण, आपण भीक मागत बसू आता. काय फायदा नाही, दोन कटोरे आण, भीक मागू आपण. जा लवकर, जा लवकर.
कटोरे आण तुम्ही, पण फाटके कपडे तुला घेणं आहेत. घेतो का तू तुझ्या घरचे कटोरे माझ्या घरचे?
का रे, आपण काय भीक मागणारे दिसतो का? आपण डाका टाकणारे, चोरी करणारे, भीक मागणारे नाही आपण. तू खरंच घ्यायला लागला मनावर.
सांग मग कोणाच्या घरी टाकायचं डाका आणि कुठं टाकायचं, कधी टाकायचं, सांगा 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 गुरु, सांगा लवकर.
आपल्याला चोरी करायची आहे, पण जरा सावध राहून करणे, कारण की आपलं नाव आधीच खराब आहे गावात, म्हणून सावध राहून करणे आपल्याला. मी विचार करून सांगतो तुले, लगेच सांगतो विचार करून.
बरं, तू विचार करून सांग. त्या डब्बा देईन तर मी खातो बसून. मला बी लय भूक लागली. ते पटकन. मी माझ्या घरी नाही, नाहीतर मी जेवून आलो असतो. मग आता तो डब्बा खातो, ते पटकन.
हो घे रे डखाळ्या टाले टेवेले मॅडम डब्बा घे तिथं जाय.
हे गंगू, कुठं चालली? थांब थांब थांब.
बोल बा, काऊन थांबवला मला? बोल पटकन.
आबा म्हणलं मला कुरड्या करायचा आहे, तर तुझ्या घरी सोऱ्या आहे का कुरड्याचा? असेल तर दे मग मले. हा, लगेच वापस देईल.
का मॅटबेट झाल्या का? कुरड्या एक टिकून होत असतात का? चार पाच जणी लागतात. कुरड्या नका करत बसू एकटीनं, आपण मिळून करू. एकट्या करायला लागल्या. माझ्या घरी आहे सोऱ्या, पण मी ते एक सोबत करू आपण, मग देईल तुम्हाला.
एक टिकून नाही होत बाईची खाटणं, हे ते सगळंच करणं लागते. तर मग तुमची काही तयारी दिसली नाही म्हणून म्हणलं आपण एकटीनं करावं.
अहो थांब जर शिक, तू करू ना आपण, आपण बी करणारच आहे सगळं. थांब जर शिक, गडबड नको करू, 2-4 दिवस थांब, मग करू आपण. भाजी काय केली होतो? हा मला देणं जर शिक, मला भाजी केली पण मला आवडलीच नाही भाजी, माझ्या घरची भाजी ते त्या घरची असं काय केली तू आता?
अहो मेथीची भाजी केली म्या, तुले पाहिजे का? देईल मग, पाहुण्याजवळ पाठवते मी, तो देईल आणून तुले.
का हो म्हणलं बाई, आपल्या गावात लग्न नाही का एखादं? काहीच नाही, जेवण नाही, पंगत नाही, रोज रोज घरी करू करू स्वयंपाक कटाळा आला हो माय. लग्न असलं तर एखादा दिवस आराम होते स्वयंपाकाले, पण ते बी नाही, कोणाचं लग्नच नाही.
अहो नेमकीच लग्न चालू झाली आता, लग्नाला का वाहने आता उन्हाळाभर आपल्या घरी स्वयंपाकच करायचं काम नाही. आता तू नको टेन्शन घेऊ, उन्हाळा नेमकाच लागला, नेमकीच सुरुवात आहे. आता 2-4 दिवस घरी कर, मग आता लग्नच चालू होतात. मग एकदा का लग्न चालू झाले की मग आपल्याला पेले तांबे घेऊन पंक्तीनं जाणंच लागते ना, मग काय वादच नाही.
हो हो, तेवढंच मी घरी जेवते. <laughs> जा पाठवून त्या पोराजवळ बाजी माझ्या घरी जाते मी आता घरी.
हो ना, जाय जाय जाय.
सोरा मागू नको कोणाला, कोणाच्या घरी जाऊ नको, काय नको जाऊ, आपण सोबत मिळून करू कुरड्या बरं का. येते मी.
राम्या चाल लवकर आंघोळ करायला चाल, तुला बंद गावभर शोधलं, तू सापडला नाही मला. लवकर आंघोळीला चाल. आंघोळीच्या नावानं जिवार तुले, सकाळ सकाळचं उठलं तू, अजून 12 वाजले तरी आंघोळ झाली नाही. पटकन चाललं की आंघोळीला आता.
मला नाही तर लायची बा आंघोळ, जाय तू. मला नाही घालायची आंघोळ, मला खेळू दे, जाय तू.
चाल म्हणलं मुकाट्यानं, मला कपडे धुवायचे हा. पटकन तू एक आंघोळ झाली की कपडे धुण्यात पडतात. आता मोदाडच शेकील मी तो, पटकन चाल.
मला नाही तर लायची आंघोळ त्या नाणीत, समजलं का तुले? मला नाही घालायची, जाय तू इथून.
लवकर चालला तू, मला खिजून नको देऊ हा, लवकर चाल.
काय झालं, काहून भांडणं करून राहिले तुम्ही दोघं? हा काय झालं?
याला आंघोळ करायची नाही, याला सांगा बरं तुम्ही समजावून, आंघोळ कर म्हणा.
रामलाल कर बरं आंघोळ, ऐकतो माहिती, जाय कर बरं, जाय लवकर.
नाही, मला नाही तर लायची.
अरे कर रे, आमच्या वेळेस लेकरं आंघोळ करायचे मस्त थंड पाण्यात टोपल्यात बसून. आताचे लेकरं तर विसरूनच गेले सगळं. तू कर ना मस्त, बरं नाही नाही करायची टोपल्यात कर हा, मस्त थंड थंड पाण्यानं आंघोळ करायची, गरम नाही घ्यायचं, आता उन्हाळा लागला. हा करतो का तसं? उन्हाळ्याचा 4-5 खेप आंघोळ केली पाहिजे, तेवढं शरीराला थंडावा राहते, नाहीतर ऊन लय तापवते ना माणसाला. हा ऐक बरं तू मग जाय मस्त टोपला आणि ती बबिता, तू तिच्यात बस, मस्त आंघोळ कर मस्त लगे थंड थंड पाण्यानं.
तोपल्यात का? मी तर पहिल्यांदाच पाहून राहिलो तोपल्यात बी आंघोळ चालत असतात म्हणून. बरं करतो मग तोपल्यात, मला लय मजा येईल. हा तोपल्यात करतो, जातो मी पटकन कपडे आणतो मी.
त्या टोपल्याचं नान काढायची काय गरज होती? मला किती काम पुरते त्या टोपल्याचं आणि ठोपल्याचं बंद घरानं फरशीनं पाणी होते.
हो पण ते लेकरू आहे ना, ते का आपल्या मनात चालणार आहे का? आपल्याला त्याच्या मनानं चालणार आहे, त्याच्या मनासारखं घेणं आहे ना आपल्याला. हा गोडी गोडीने घेत असतात लेकरासोबत, भांडणावर नसतात देत, मारायची धमक्या नसतात देत, गोडी गोडीने घेत असतात. असं चालत असतं लेकराचं का त्याला मारून कोंबाळून लात मारून हे मारून ते मारून तसं नसते जमत. मस्त चॉकलेट देऊन काम करत असतात लेकरासोबत.
हो ना, आजकालचे लेकरं गोडीने घ्यायचं लागायचे नाही ना, त्याला हाणलं मारलं कीच मग ऐकतात ते, गोडीने घ्यायचं लाग नाही द्यायचा, अशानं ते माणसाला अर्ध नाही ठेवणार.
हो जा आण टोपला, त्याला आंघोळ घालू इथं.
इथं वल्ला होईन ना मग मला पुसणं लागल, डबल रिकामं काम वाढते. तिकडे चला ना बाथरूमात, तिकडं करा आंघोळ घाला आणि त्याला, इथं कशाला आंघोळ घालायला लावल्या? कोणी आलं गेलं तर चांगलं नाही दिसत. तिकडे चला तुम्ही बी.
कोणी आलं गेलं तर काय होते, ते का पोट माणूस झाला का? पोरगं लहान लेकरू येते, त्याचं काय लाज असते? काही लावलं जाय टोपला आणि मुकट्यानं.
हो आणते टोपलं.
बस होते का एवढं मोठं का अजून आणू?
अहो एवढ्या ते बसत नाही, जरा मोठं टोपलं आण ना, मोठे नाहीत का आपल्या घरात? मोठं आहे ते आण, सगळ्यात मोठं पाहून. लेकराला खेळता खेळता आलं पाहिजे ना पाण्यात.
म्हातारी काम नाही काय नाही, रिकामं मला बेजार करते. आणलं आता सगळं, बाटली आणली, मग्गा आणला, साबण आणला, सगळं आणलं. आता घाला तुम्ही तुमच्या नाताला आंघोळ, मी जाते, मी काम करते मग.
अहो तू घाल बाई आंघोळ, मला कुठं वागता येते, मला नाही वागता येत खाली. तू घाल त्याला आंघोळ, मी पाहते नुसतं लांबून.
आता तेवढं बी येत नाही का तुम्हाला बसल्या बसल्या काम करायला? तेवढं बी करायचं ना, करा तेवढं.
अहो मला नाही वागता येत ना खाली, मी तुला किती वेळा सांगितलं मला नाही वागता येत बाई. 2 दिवस झाले मी केलं, तू घरी नव्हती कसं बी, मग मला माहिती. आता तू घालताय पोराला आंघोळ, मी नाही करत.
घाला घाला, एवढ्या बारीनं घाला आंघोळ, मग त्याला जर करायला लागलं तर मीच घालेल टोपल्यात.
बरं दे मग त्याला आवाज, मी इथं उभी राहते, तो करल त्याच्या मनानं आंघोळ. त्या द्या आवाज आवाज त्याला.
रामलाल चाल रे आंघोळीले, चल लवकर. येते तो, मी जाते आता, मला काम आहे हं. तुम्ही दोघं पाहत बसा काय करायचं तर, फक्त घरवल्ला नका करू जास्त.
हो हो जाय तू.
अरे वा, बाटली, टोपलं, साबण, मद्दा सगळं आणलं. आता काय करायचं आजी याच्यासोबत?
अरे तुला आता त्या टोपल्यात बसायचं आणि मग त्यांना पाणी घ्यायचं अंगावर, मस्त साबण लावायचं, आंघोळ करायची, पाण्यात बसायचं 10-15 मिनिटं, तेवढंच अंग थंड होते, थंडावर आहे ते अंगाले. हां बस आता तू टोपल्यात.
बापले आजी, काय थंड पाणी हो, थंडी वाजते ना मला.
अरे बापू थंड पाणीच घेत असतात आता, उन्हाळा लागला ना, थंडी मस्त थंड थंड पाण्यानं मस्त राहते अंग, गरम घेऊन ये आता.
लय मजा येऊन राहिली आजी याच्यात, लय मस्त वाटते आंघोळ करून. पहिले भीती वाटली पण आता चांगलं वाटते बसलं टोपल्यात की मजा यायला लागली मला.
हो ना हो ना पोट्ट्या, आमच्या ह्याच्यात बी असंच करायची आंघोळी. आमचे मायबापा आम्हाला रोज सकाळ संध्याकाळी पाण्यात बसवायचे. उन्हाळा लागला की हेच काम आमचं राहायचं, आणि तुम्ही आता ऐकत नाही.
मी पण करत जाईल आता, रोज आंघोळ करत जाईल मस्त. मला लय मजा येऊन राहिली पाण्यात, मस्त खेळणं पण होते मग याच्यात.
हो ना, खेळणं होते, मजा येते, अंग थंड होते. आणि आता उन्हाळ्याचं जास्त पाणी पित जाय, पाणी पिणं चांगलं असते. खेळायलावरच लक्ष नाही देऊ सारं, पाणी प्यायचं, जेवण करायचं, मस्त कूलरात झोपायचं, फॅन लावायचा.
हो ना, मी पण करतो ना आराम, खेळत नाही आता मी उन्हात खेळत नाही काय नाही. मला माहिती आहे ऊन तपा लागलं आता, म्हणून घरातच खेळतो.
हां घरातच खेळायचं, बाहेर संध्याकाळच्या पायरी निघायचं 5-6 वाजता आणि सकाळी निघायचं वाटलंच तर. असं खेळत असतात मग उन्हाच्या बेजाऱ्या ना, मग ऊन लागते, मग लय अवघड होते ऊन लागलं की.
हो, मला ते साबण दे बरं इकडं दे, इकडं मग हात नाही पुलायला लागला, दे मला साबण ते. दे पटकन साबण, मला फुगे करायचे, मला फुगे करायचे आणि माझ्या गळ्यात फुगे उलवायचे. दे पटकन साबण दे मला हा.
फुगे बिगे नको करू ते, राहू दे. साबण लय मागे, अंगाला लावायचं असं लावून, नाही तर नको लावू, लय मागे ते साबण, काही करायला लागला आपला.
दे ना मग साबण, मला फुगे करायचे ना, तुला समजत नाही का? त्यासाठीच तर आंघोळ करून राहिलो मी. दे पटकन साबण.
पा बाई लेकरं, मला वाटलं याला खरंच पाय आंघोळ करायची आणि साबणा फुग्यासाठी आणि साबणासाठी आंघोळ करून राहिलं. अरे तू उतरून घे, मग कंबर नाही वाकत, मला लय कंबर दुखते, तू घे, मला नको सांगू ते. घे, मी त्याजवळ इथं उभी आहे फक्त, काम नको सांगू मला.
दे मला साबण, नाही तर तो अंगावर पाणी शिपील मी. दे पटकन साबण.
थांब देते, लय सागाव झाला तू. हा देते थांब, अंगावर पाणी शिपायला लागला. फुगे बी नको करू तर साबण बी खाय तू. हा, कारण की पोट साबरायते ना, खाय तर साबण बी. पोरानं मला खाली वाकायच लावलं, कदरी नाही बाई लेकरायला आजकालच्या. म्हाताऱ्या माणसाला बी सोडत नाही, कामाला लावतात.
आता चाय पडली इथून. बघ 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 करून लागली किती वेळची, आंघोळ बी करू देणार काहीच नाही, बोलून लागली. जा इथून. तोंड धुतच नाही का तू? हा किती बोलते मुख त्यांना लाज नसेल.
हो तू मलाच कर रे चुप, इतकू सांगे का तू? लय मोठा झाला का इतकू सांगे ना बाबू, मला शिकवतो का?